गुरू गोविंद सिंगजी. गुरू गोविंद सिंग हे जगाच्या यज्ञ परंपरेत अद्वितीय असले तरी ते स्वतः एक महान लेखक, मूळ विचारवंत आणि संस्कृतसह अनेक भाषांचे जाणकार होते. त्यांनी स्वतः अनेक ग्रंथ रचले. ते विद्वानांचे आश्रयदाते होते. त्यांच्या दरबारात 51 कवी आणि लेखक उपस्थित होते. म्हणूनच त्यांना संत शिपाही असेही संबोधले जात असे. धर्म व समाजाच्या संरक्षणासाठी शिखांचे 10वे गुरू गुरू गोविंद सिंहजी यांनी 1699मध्ये खालसा पंथाची स्थापना केली. खालसा पंथाच्या माध्यमातून त्यांनी जातीय भेद नष्ट करून समानता प्रस्थापित केली. शीख बांधवांमध्ये आत्मसन्मानाची भावना वाढीस लावली, हा त्यांचा प्रामाणिक उद्देश होता. गुरु लहानपणापासून धनुर्विद्येत निष्णात होते. गुरुजींनी केसगड, फतेहगड, होलगड, आनंदगड व लोहगड हे किल्ले युद्धात जिंकले होते. त्यांनी 42 वर्षापर्यंत शत्रूविरुद्ध सामना केला होता. गुरुजींचा संपूर्ण परिवारच धर्मासाठी लढत होता. जेव्हा पंजाबात मोगलाची सत्ता स्थापन झाली होती, तेव्हा बाबा अजितसिंह, बाबा जुझारसिंह या त्यांच्या मुलांना चमकौरच्या युद्धात शौर्यमरण प्राप्त झाले होते. तर बाबा जोरावर सिंह व फतेहसिंह या लहान मुलांना सरहदच्या नवाबाने जिवंत भिंतीत पुरले होते. तर गुरुजींनी म्हणजे 7 ऑक्टोबर 1708मध्ये नांदेड येथे अखेरचा श्वास घेतला. गुरुजींनी 1699मध्ये खालसा पंथाची स्थापना केली. या पंथाचे स्वरूप लढाऊ होते. त्यावेळी समाजबांधवांना शिस्तीच्या एका धाग्यात बांधण्यासाठी त्यांनी केश, कांगा, कडा, किरपान, कचेरा या 5 ककारांची निर्मिती केली. जो ककार मानेल त्याला खालसा पंथाचे मानले जात असे. त्यांनी केलेली खालसा पंथाची स्थापना ही महत्त्वपूर्ण घटना मानली जाते. गुरू गोविंद सिंग यांनी गुरुपद्धती रद्द करत गुरु ग्रंथ साहिबला सर्वोच्च घोषित केलं आणि त्यानंतर गुरु ग्रंथ साहिबची पूजा झाली आणि गुरुपद्धती संपुष्टात आली.
शीख समाजात ही मोठी घटना मानली जाते. यासोबतच गोविंद सिंग यांनी खालसावाणी वाहेगुरुजी का खालसा वाहेगुरुजी की फतह ही घोषणा दिली. गुरू गोविंद सिंग यांनी खालसा पंथाच्या रक्षणासाठी मुघल आणि त्यांच्या मित्रपक्षांशी अनेक वेळा युद्ध केलं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.